नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आलेले माहेरी माझ्या. इथं बघा साफसफाई चालू आहे. पाहुणे मंडळी येणार आहेत म्हटल्यावर माझी आजी आणि काकी लागलेत कामाला. सगळी स्वच्छता करायची चालू आहे.
गुड मॉर्निंग, मी पूजा, पूजा मंडे व्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज आले मी माझ्या माहेरी, त्यामुळे लवकर उठलेलं नाही, डबा पण बनवायची नाही, झंझट नाही. उशीरनंच उठल्या, मस्तपैकी आता आवरणार.
साफसफाई करून आजीनं सकाळ सकाळी आंघोळ उरकून घेतलेली आणि गणपतीच्या मंदिरापाशी तिनं फुलाचं झाड लावलेलं आहे, त्याची फुलं घेऊन आलेली. आणि घरामागं पण जास्वंदीच्या फुलाचं झाड लावले, त्याची फुलं तोडून ती देवपूजा करायला लागली. तोपर्यंत सुटलं पाणी, आजोबांनी पाणी भरलं आणि त्यांच्याबरोबर जरा गप्पा मारल्या. तिथून मग आंघोळ वगैरे करून घेतली. मी चहा पित नाही म्हटल्यानंतर आजीनं मला मला सकाळ सकाळी माहेरला गेल्यानंतर भूक लागते म्हणून आजीनं मला दुधामध्ये साखर टाकून टोस्ट खायला दिलेलं. तोपर्यंत आजोबा बघा आमचं सकाळ सकाळी मटण चिरायला लागलेलं, कारण त्यांच्या लाडक्या नाती येणार होत्या. मी पण नातच आहे, पण मी आधी आलेली, त्यामुळं त्यांची वाट बघत होते ते. तोपर्यंत काकीनं चूल पेटवलेली आणि पातेलं गरम करायला ठेवलं मटण शिजू घालायला. त्यात तेल गरम करत ठेवलं आणि मटणामध्ये हळद मीठ टाकून मिक्स करून त्याने मटण शिजत घातलं आणि पाणी सुटलेलं, त्यामुळं काकी लागली धुणं धुवायला आणि आजोबा लागलेले अंगणामध्ये पाणी टाकायला, म्हणजे धुरळा वगैरे वाऱ्यानं आत येणार नाही म्हणून. आमचा आजोबा बघा कसं स्टाईलनं पाणी मारायला लागले, धड बाहेर पण जाईना टाकाना ती आणि धड आतल्या बाजूला पण येईना ती, कुणाला तरी भिजवेना ती, म्हणजे बरं म्हटलं सकाळ सकाळ बारी. आजी तोपर्यंत वेणी घालत बसलेली. मी म्हटलं थांब तुझी वेणी मस्तपैकी घालते आई. मी वेणी घातली आजीची. आणि माहेरला जरी आली असली तरी मला गप काय बसू वाटत नाही, काम हे केलंच पाहिजे, तर कामाची सवय झाली त्यामुळं. आजीला म्हटलं बाहेर मटण शिजतंय तोपर्यंत गॅसवरती मी चिकन शिजत घालते, म्हणजे आपल्याला बिर्याणी बनवता येईल. कांदा चिरून घेतला आणि चिकन शिजत घातलं गॅसवरती. सगळ्यात आधी कुकरमध्ये तेल टाकून कांदा भाजत घालायला ठेवला. चिकनमध्ये हळद मीठ घालून शिजवत टाकलं. भात पण शिजवून घेतला आणि मस्त अशी बिर्याणी तयार केली. बिर्याणीची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर टाकल्या, कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देते. आजीनं तोपर्यंत पातेलं काढून घेतलं कालवणासाठी. तर बघू शकता कालवण पण मस्त झणझणीत मटणाचं बनवलं आहे, मी चुलीवर बनवलं आहे, त्याची पण रेसिपी टाकते. तोपर्यंत शेजारच्या ज्या ताई आहेत त्या आलेल्या की आत्ते घेतेस का तू पत्रावळ्या, माणसं येणार आहे ती जेवायला म्हटल्यानंतर. तोपर्यंत काकी म्हणाली नको घ्यायला, आपल्यात काय माणसं एवढी येणार आहेत का जेवायला, ताटातच वाढूया. मग म्हटलं बरं. आजी चपात्या करायला बसलेली, तोपर्यंत तिला आला कॉल शेजारच्या ताईंचा. मग तिकडं ती गेली आणि मी म्हटलं मग थांब मी करते राहिलेल्या चपात्या. मग घेतली चपात्या करायला, चपात्या मस्तपैकी लाटून घेतल्या. जरा अवघडल्या अवघडल्यासारखं वाटायला लागलेलं, कारण मी माझ्या किचनमध्ये उभं राहून स्वयंपाक करत्या. आणि नंतर चुलीवरचं मटण पण शिजलेलं, चुलीवर मटणाचं पातळ भाजी करून घेतली आणि गॅसवरती सुकी भाजी करून घेतली मटणाची. ह्याच्या रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या गावरानी कसल चव या यूट्यूब चॅनलवरती टाकलेल्या आहे त्या, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. आणि हा तुम्हाला daily vlog आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.